अंमली पदार्थी विरोधी पथक सांगवी पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळे सौदागर भागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना प्रथम रेस्ट्रो बारच्या समोर एका इसमावर संशय आल्याने पोलिसांकडून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव हरीश मगन सोनावणे असल्याचे सांगून तो मूळचा धुळ्याचा रहिवासी असल्याचे सांगितले. त्याच्या संशयास्पद हालचालीवरून त्याच्याकडे अधिक चौकशी करत त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे त्याची सॅक बॅग व ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये 10 किलो 138 ग्रॅम गांजा, दोन मोबाईल व TVS Jupiter ही दुचाकी असा माल मिळून आला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून सर्व वस्तू जप्त करण्यात आल्या असून या गांजाची बाजारात किंमत 5,88,900 रुपये आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.